DNA news Nashik, शोध सत्याचा.
26/11/2008ला मुंबईमध्ये दहशतवाद्यांकडून भ्याड हल्ला करण्यात आला होता. यामध्ये शेकडो नागरिक जखमी झाले होते, तर अनेक जण धारातीर्थी पडले होते. यावेळी अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी धारातीर्थी पडले. या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नाशिकमधील we foundation आणि अर्पण ब्लड बँकेकडून अनोखा असा उपक्रम राबविण्यात आला. नाशिकमध्ये रक्तदान मोहीम राबवून 26/11च्या हल्ल्यात धारातीर्थी पडलेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे.
26/11/2008 रोजी मुंबईवरती जो दहशतवादी हल्ला, आतंकवादी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये त्या आतंकवादींना विरोध करून त्यांना पकडण्यासाठी जे वीर जवान आपले शहीद झाले, त्या वीर जवानांना श्रद्धांजली म्हणून we foundation 2009 पासून तर आतापर्यंत दरवर्षी 26/11 रोजी हा कार्यक्रम राबवत असतो. आपण कुठेतरी या शहीदांची आठवण ठेवली पाहिजे. आणि नाशिक शहर किंवा इतर वृत्तपत्र तुम्ही बघाल तर आता सर्वजण विसरत चाललेले, हे चुकीचं आहे. आपण राजकीय लोकांचे मोठे मोठे फोटो बघतो, बॅनर बघतो नाशिकमध्ये, पण ह्या जे वीर जवान आहे हे खरे हिरो आहे आपले. तर यांचे फोटो आपण आज बघा नाशिकमध्ये कुठेही नाहीये. पण आमचं we foundation दरवर्षी न चुकता न विसरता फार मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतं. तरी मी सर्व नाशिककरांना नम्र विनंती करेल की तुम्ही या वीर जवानांना श्रद्धांजली वाहण्याकरता रक्तदान करून आपला सहभाग हा नोंदवला पाहिजे.
दरम्यान यावेळी नाशिककरांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून we foundation आणि अर्पण ब्लड बँकेच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. We foundation आणि अर्पण ब्लड बँकेनं राबवलेल्या या उपक्रमाचं यामुळे सर्वत्र कौतुक केलं जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.